नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज आपण आलो आहे रायगड प्रभावळ परिसरात, करतो एका छोटे खाणी किल्ल्याची भटकंती, तो म्हणजे Kokandiva. तर रायगडाच्या संरक्षणार्थ जी किल्ल्यांची साखळी बनवली गेली त्यातलाच हा एक किल्ला Kokandiva. आणि या किल्ल्यासोबतच आपण मराठ्यांची शौर्यगाथा सांगणारी कावल्या बावल्या खिंड याची पण भटकंती करणार आहे. तर असा आपला हा आजचा एक छोटासा ट्रेक आहे, वन डे. तर बघूया ट्रेक कसा होतोय, भारी आहे. याआधी पण Kokandiva किल्ला भटकंती केलेली आहे, पण पावसाळ्यात पहिल्यांदाच आलोय. तर भारी वातावरण असणार आहे. काल जोरदार पाऊस झाला इकडं आणि आता उघडलंय मस्तपैकी. आता आम्ही नाश्ता करून ट्रेकला सुरुवात करू, चला बघूयात. तर काल रात्री आम्ही पुण्यातून निघालो एक साडेदहा वाजता आणि घोळपर्यंत एकदम चांगला रस्ता होता आणि पाऊस पण नव्हता. पण घोळपासून पुढं म्हटलं आता न्यावी गाडी, पण घोळपासून गारजाईवाडीपर्यंत कच्चा रोड आहे. आता रोडचं काम चालू आहे आणि पावसामुळं पूर्ण माती वगैरे रोडच्या कामामुळं बरीच माती आली आहे रोडवर, त्यामुळं आमची गाडी गुंतली तिथं, ती काय निघानाच. मग आम्ही तिथंच गाडी लावली आणि फुल पाऊस होता काल, तुफानी पाऊस होता, विजा विजा होत्या. आणि मग त्यात आम्ही चालत चालत आता गारजाईवाडीत आलो आहे रात्री. मग थोडा आराम केला इथं अनिल भाऊंच्या इथं. आणि मग आता आता आपण थोड्या वेळात नाश्ता करून ट्रेकला सुरुवात करू कोकण दिव्याच्या. आता वातावरण मस्त आहे, पाऊस पण गेलाय. आज सवंगडी आहे रवी आणि प्रवीण, प्रवीण वरती गेलाय. तर बघूया, मस्त किल्ला आहे. आज दोन वेळा झाली आहे भटकंती त्याची, पावसाळ्यात पहिल्यांदाच आलो इकडे. बघूया, भारी नजारा दिसेल रायगड वगैरे परिसर. हे बघा, या बाजूला घोळगाव आहे, तिथून कच्चा रोड आहे एकदम. आता व काम चालू आहे रोडचं, तर बरंच माती आली आहे रोडवर, काय काय ठिकाणी आहे थोडं डांबर, पण पावसाळ्यात येण्याच्या लायकीचा नाही. उन्हाळ्यात तुम्ही गाडी पार इथपर्यंत आणू शकताय. इकडे ही गारजाईवाडी, डोंगराच्या कुशीत वसलेली छोटीशी वाडी. आता आपण नाश्ता करून इकडून आपल्याला Kokandiva किल्ल्याकडे जायचे. आजी कुठून आलं चालत? गोळवरून? होय. तिकडे कशाला गेलेला?
इकडे माझे गावच इकडे आहे ना.
कुठं गोळ?
हां,
मग इकडं आता?
इथे काम आहे.
होय.
चांगले
जाता कुणी?
किल्ल्याव.
ठीक जाते.
हम्म
जा आलो कधी?
रात्री आलोय.
होय का?
ती आमची गाडी गुंतलेली बघितली असेल की?
कुठं आहे?
ती मध्ये नाही का पांढरी गाडी?
तिकडे नाही, मी खालनं आलो इकडे.
शॉर्टकट आयला आम्हाला माहिती नाही ना, तर आम्ही तिकडून आलो असतो.
शॉर्टकट आला तर माहिती आहे.
बाई दमलो. <laughs>
दमला चांगलं आहे पण.
पहिले नसायचं माझ्या म्हातारा तेव्हा यायचीच आपली कोण बोल.
हां हां
आता कोण नाही येत. पहिले म्हातारा असायचे तर म्हाताऱ्याशिवाय कोण जाणारच नाही केले वगैरे.
होय,
आता नाही म्हातारा माझा वर्षी झालं म्हातारा.
आता बऱ्याच लोकांना माहिती झालंय. हम्म वारले का?
माहीत वाढलं गेलं झाले.
आता आम्ही सुरुवात केली आहे गारजाईवाडीतून कोकण दिव्याच्या किल्ल्याच्या वाटेला. मध्ये मध्ये मार्किंग आहेत.
गेलो आतमध्ये.
तर गारजाईवाडीतून निघाल्यापासून आहे ना बऱ्याच वाटा तुम्हाला मिळालेल्या मिळतील. गुरांच्या आहेत, परत शेताकडे जाणार आहेत लोकांच्या. तर तुमच्याकडं प्रॉपर एकतर गाईड पाहिजे, नाहीतर रूट मार्क केलेला पाहिजे, तेव्हाकडे तुम्ही बरोबर कोकण दिव्याकडे जाऊ शकता. इथं बऱ्याच वाटा आहेत. आता आमची पण थोडी चुकामुक झाली, आता बरोबर वाटेला लागलो आहे. आता खिंडीत जाऊन पुढं लगेच आपल्याला कोकण दिव्याचं दर्शन होईल, मस्त झाडे भरल्या रानातून. हे बघा आता आपल्यासमोर आहे Kokandiva किल्ला. ही मोकळवणातून वाट आता फिरून कोकण दिवाच्या बेसला जाईल.
तिकडे पण होती खेकडे, चार तीन भेटलेली, ही पण तीन चार आहेत. सांबार झाला असतं बरोबर.
येताना भेटले तर पकडूया.
होय.
येताना पकडूया, येताना पकडूया.
होय, येतील असं तर येतील, घेऊया.
हा बघा समोर Kokandiva किल्ला. इथं फ्लॅट सरफेस आहे, तिथून आपल्याला या धारेने वरती जायला लागतं. आणि इथून मग पुढं कातळ टप्पे आहेत दोन, छोट्या छोट्या पावट्या आहेत आणि इथं गुहा एक. या झाडी भरल्या जंगलातून पुढं आल्यानंतर आपल्याला इथं एक देवाचं ठाणं लागतं. गारजाईवाडीतील लोकांचा हा देव. आपण आता हा बघा या साईडला Kokandiva आणि आता त्याच्या बरोबर खालच्या टप्प्यात आलोय, सपाटी येत. इथून आता तुम्हाला स्वर्ग दाखवतो. कडक नजारा झालाय एक नंबर.
हे बघा, एवढं भारी वातावरण होतं, आता पूर्ण वरती आलंय धुकं, पूर्ण झाकून गेले, धुरकट झाले वातावरण. आता आपल्याला इथून वरती चढायचे. हा किल्ल्याचा माथा दिसतोय बघा वरती. गारजाईवाडीतून झाडीवरल्या रानातून आपण या खिंडीत आलो इथं, आणि यातून पूर्ण या रानातून ट्रॅव्हल्स घेत तिथं सपाटीवर आलो. तिथून आपण भन्नाट नजारा बघितला. अजून पण आहे धुकं, तुरळक होत चाललंय आता. इथे कावळ्या घाटे खाली आणि इथे कावल्या बावल्या खिंड, ते जाणार आहे आपण थोड्या वेळात किल्ल्याची भटकंती झाल्यानंतर. आता ह्या सपाटीवरून ही पूर्ण अंगावरची चढण आहे, एकदम थकवणारी. आता त्या चढणीने आलोय आता वरती आपण. आता इथून वरती गेलं की आपल्याला रॉक पॅच लागेल, तिथं पावटे आहेत. आता आपण पोचलोय का आता टप्प्यात. हा बघा, सोपा आहे पण शेवाळे, पाऊस पडून गेला त्यामुळे शेवाळे दगड, त्यामुळे काळजीपूर्वक चढावं लागतो. हा छोटासाच आहे.
तुम्ही आलात लगेच वरती.
आता इकडे आपल्या समोर लिंगाणा पण दिसतोय बघा. हा बघा, हा लिंगाणा. इकडे हे काना डोंगर वारंगी बाजूचे, रायलिंग पण दिसते. वरती गेल्यावर आपल्याला मस्त रायगड वगैरे सगळा परिसर दिसेल. चला वर. आता आपण कातळ टप्पा चढतोय तो. आता बघा समोर, आता ही बघा, ही जी दिसतीये ती आहे गायनाळीची खिंड. तिथून गायनाळ वरती चढते आणि मग लेफ्ट साईडला वरती जाते, माथ्याकडे जाते. नंतर हा दिसतोय तो लिंगाणा समोरचा, हा लिंगाणा दिसतोय, त्याच्या बाजूलाच रायलिंग पठार दिसते. भारी वातावरण एकदम. कधी वरती जातोय आणि रायगडचं दर्शन घेतोय असं झालंय. हे बघा, कातळ टप्प्यात मस्त पायऱ्या कोरीव, आधारासाठी बरंच आहे पण शेवाळलेलं आहे त्यामुळे रिस्की आहे, बाकी काय नाही टेन्शन. हे बघा वरती हे भली मोठी कातळ कोरीव गुहा, इथं आरामात तुम्ही राहू शकताय. पाण्याची सोय आहे बाजूला, इकडं पाण्याची टाकी आहेत दोन. सुंदर असं नितळ थंडगार पाण्याचं स्रोत पुढं पण आहे, पण जाणं थोडं रिस्की आहे, फॉल आहे एका बाजूला, त्यामुळे तिकडं नाही जायचं. हे बघा असं गुहेतून मस्त फोटोशूट झाले झाले.
पण ते घर तिकडे होतं जिथे आपण खा नाश्ता केला ना.
हे बघा, हा दुसरा कातळ टप्पा गुहेपासून वरती आल्यानंतर इथं तुटलेले आहेत जरा पायऱ्या, इथं त्यासाठी आधारासाठी दगड ठेवलेत. इथून वरती जात आपण माथ्यावर पोहोचू. आणि इकडे एक पाण्याचं टाकं पण पाहायला मिळतं आपल्याला.
आता आपण हा शेवटचा टप्पा चढून एकच
इथून फोटो मी खाली आहे, तू वर.
आता आपण आलोय कोकण दिव्याच्या माथ्यावर आणि बघा दुर्ग दुर्गेश्वर रायगड दर्शन अफलातून एकदम पूर्ण ढगांनी वेढले रायगडाला.
हे रायगड आहे?
हा, वरती नगारखाना आणि जगदीश्वर मंदिर स्पष्ट एकदम.
बरं, रायगड किल्ला हेच आहे काय?
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजची ही सुंदर सकाळ Kokandiva किल्ल्यावरून कावळ्या घाटाचा पहारेकरी नजारा बघू शकताय. सह्याद्री एकदम पावलाय जबरदस्त. समोर आता बघा हा लिंगाणा दिसतोय, इथे गायनाळ्याची खाच धुक्यात गेली आहे. त्याच्या बाजूला आहे रायलिंग पठार, हे वारंगी बाजूचे कन्नडोंगर. इकडं आता दुर्ग दुर्गेश्वर रायगड, त्याच्यावरच आपल्याला इकडे जगदीश्वर मंदिर दिसते बघा आणि इकडे नगरखाना. एकदम स्वर्गीय रायगड आज पाहायला मिळतोय आपल्याला, खतरनाक. इकडं हा धुक्यातून डोकं वर काढलेला तवली डोंगर आणि हा Kokandiva किल्ला माथा. इकडं जे धुका शिरलंय आतमध्ये तिथं कावळ्या घाटे आणि मराठ्यांची शौर्यगाथा सांगणारी कावल्या बावल्या खिंड आपण जाणार आहे थोड्या वेळात तिथे. नंतर इकडे Kokan Diva बेस विलेज गारजाईवाडी, जिथून आपण ट्रेक स्टार्ट केला. असा हा भारी नजारा एकदम. बराच या परिसरात भटकंती झाली आहे. रायगड प्रभावळ येथील बऱ्याच घाटवाटा झाल्यात. अगदी पुढं बघताल तिकडून भिकनाळ, जन्नी, फडताड, फणशी, आग्या, बीप, तवी, सिंगापूर, बोराटा, निसनी, गायनाळ, बोचघोळ आणि इकडं शेवटी येतो तो कावळ्या घाट. असा हा नितांत सुंदर परिसर. भारी भारी आजचा दिवस एकदम सत्कारणी लागला या Kokandiva किल्ल्यावरून. पूर्ण आता धुकं वरती आलंय, त्यामुळं आता सगळा जेवढा नजारा दिसत होता तेवढा गायब झालाय. हे बघा वातावरण आता क्लिअर होत चालले. समोर दुर्ग दुर्गेश्वर रायगड, तेव्हा जगदीश्वर मंदिर दिसते त्याचं.
तर आता आम्ही किल्ल्याची उतराई करतोय. आता आपण कावल्या बावल्या खिंडीत जाऊ आणि मग तिथून गारजाईवाडी. हा बघा समोर तौली डोंगर दिसतोय आणि इकडं धोक्याचा खेळ चालू आहे. लपंडाव रायगडाच्या भोवती येतंय जाते येतंय जाते. चढाई सोपी, उतराई अवघड. पाय घसरतायत, अगदी काळजी घेत घेत सगळे उतरतायत खाली. थोडे नवीन मेंबर आहेत त्यांना गाईड करत चालू आहे उतराई. अजूनही धुक्याची चादर दिसते खाली. आता पूर्ण कारवीतून उतराई आहे.
आता ठीक आहे उतरायला, मग आता तर.
तर मित्रांनो आपण घसाऱ्याचा टप्पा उतरून आलोय आता खाली सपाटीवर, जिथं आपण सकाळी फोटोशूट केलेला. अजून पण वातावरण बघा भारी आहे एकदम. हा खाली दिसतोय तो कावळ्या घाट आहे. आता आपण कावल्या बावल्या खिंडीत जाणार आहे आणि मग तिथून परत गारजाईवाडी. मग आपला ट्रेक संपेल. आता धुका आलं इथून किल्ल्याकडे जायला वाट आणि त्याच्याच अपोजिट साईडने इथं कावल्या बावल्या खिंडीत जायला वाट आहे. आता आपण खिंडीत जाऊया. हे बघा आता आपण पोहोचलोय मराठ्यांची शौर्यगाथा सांगणारी ही कावल्या बावल्याची खिंड. हे बघा इकडं गारजाईवाडीकडे जाणार वाट आणि इथून या खिंडीतून कावळ्या घाट खाली सांदोशीत उतरतो आणि ही ऐतिहासिक अशी कावल्या बावल्या खिंड. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाच्या हुकुमानुसार जुल्फिकार खानाने रायगडास वेढा घातला. त्यावेळी राणी येसुबाई, राजाराम महाराज आणि ताराबाई आणि इतर दरबारी मंडळी रायगडावर अडकून पडले. हीच सुवर्ण संधी साधून औरंगजेबाने शहाबुद्दीन खानाला जुल्फिकार खानाच्या मदतीस धाडले. मोगलांचा हा डाव हेरखात्याने हेरला आणि रायगड पायथ्याशी असलेल्या सांदोशी गावातील जिवाजी नाईक सरकले आणि गोदाजी जगताप या दोन सरदारांना सांगितला.
स्वराज्यावर चालून आलेले संकट आणि त्याचे परिणाम लक्षात घेता हे दोघे सोबतीला निष्ठावंत मावळे घेत कावळ्या घाटाची चढाई करत कावल्या बावल्या खिंडीत गेले. जसं शहाबुद्दीन खानाचं सैन्य त्या छोट्या खिंडीत आलं तसं गनिमी काव्याने आपल्या मावळ्यांनी त्यांना चांगलंच धोपटून काढलं. खानाच्या अफाट सैन्याला आपल्या तुटपुंज्या सैन्यानिशी लढत देत पराभूत केलं. त्यांचं ते अफाट शौर्य बघून शहाबुद्दीन आल्या वाटेने पळून गेला आणि या त्यांच्या अफाट पराक्रमामुळे राजाराम महाराज रायगडवरून वाघ दरवाजामार्गे सुखरूप प्रतापगडकडे रवाना झाले. असा या कावल्या बावल्या खिंडीचा हा ज्वलंत इतिहास. खिंडीत वीरमरण आलेले या वीर योद्ध्यांच्या वीरगळी आपल्याला सांदोशी गावात पाहायला मिळतात. तर मित्रांनो, कावल्या बावल्या खिंडीतून आपण एका दुसऱ्या वाटेने परत मुख्य वाटेला मिळत आता गारजाईवाडीकडे प्रस्थान केलेले आहे. तर मस्त झाला ट्रेक, एक नंबर. कोकण दिव्यावरून एवढं भारी वातावरण मिळालं, एकदम ढगांची चादर आणि रायगड लिंगाणा दर्शन एकदम भारी. अजून पण दरीत धुकं अडकले. भारी, एकदम भारी सत्कारणी दिवस लागला आजचा. तर अशा प्रकारे आता गारजाईवाडीत आपला ट्रेक संपेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि अशाच आडवाटेवरील भटकंतीचा अनुभव घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एखाद्या भन्नाट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आता कधी नाही.